ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, कृषी उत्पादन वाढणं फार महत्त्वाचं आहे आणि कृषी उत्पादन वाढीमध्ये कृषी शिक्षण आणि संशोधन यांचा फार मोलाचा वाटा आहे. तसं तर आपल्या भारत देशामध्ये मध्ययुगीन काळापासूनच कृषी शिक्षणाकडे लक्ष दिलं गेलं आहे. एकूणच काय आहे तर प्रशिक्षित मनुष्यबळ असणं गरजेचं आहे. म्हणूनच कृषी शिक्षणाकडे तरुणाईनं वळायला हवं, कारण या क्षेत्रात फार संधी दडल्या आहेत. आज आपण याच विषयी बोलणार आहोत. आजचा विषय आहे कृषी शिक्षणातल्या संधी आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज आम्ही स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे डॉक्टर मिलिंद अहिरे यांना, प्राध्यापक, कृषी विस्तार शिक्षण विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी, जिल्हा अहमदनगर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, एक अत्यंत महत्त्वाचा विषय आणि कृषी या क्षेत्रात खरं तर तरुणाईनं यावं, कारण संधी भरपूर आहेत. तर यांना सांगायचं झालं विद्यापीठांविषयी तर काय सांगाल? किती विद्यापीठं आपल्याकडे महाराष्ट्रात आहे?
महाराष्ट्रामध्ये विभागनीय कृषी विद्यापीठ आहेत. म्हणजे जसं कोकणासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे आहे. पश्चिम महाराष्ट्रासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे आहे. मराठवाड्यासाठी डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी इथे आहे. तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथे आहे. आणि या व्यतिरिक्त अजून पशुविज्ञान आणि मत्स्य विद्यापीठ नागपूर येथे आहे. अशी 5 विद्यापीठं महाराष्ट्रामध्ये कृषी आणि संलग्न शाखांसाठी आहेत.
बरं, मग शाखानिहाय म्हणजे कोणकोणत्या शाखांमध्ये विद्यार्थ्यांना इथे शिक्षण घेता येतं?
कृषीच्या संबंधित विविध शाखांमध्ये शिक्षण घेता येतं. त्याच्यामध्ये महत्त्वाची शाखा आहे कृषी, त्यानंतर आहे उद्यानविद्या, त्यानंतर आहे वनशास्त्र, फूड टेक्नॉलॉजी आहे म्हणजे अन्न तंत्रज्ञान, त्यानंतर BTech आहे ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगमध्ये म्हणजे कृषी अभियांत्रिकी शाखेमध्ये, तसंच बायोटेक्नॉलॉजी आहे जैवतंत्रज्ञान, आणि सामुदायिक विज्ञान ही एक शाखा आहे. पूर्वी ती होम सायन्स या नावाने ओळखली जात होती. त्याबरोबरच अजून एक कृषी व्यवसाय व्यवस्थापन ही एक शाखा आहे. अशा विविध शाखांमध्ये आपल्याला कृषीचं शिक्षण घेता येतं.
नक्कीच शिक्षण घेण्याची इच्छा आहे, पण विद्यार्थ्याची पात्रताही असणं गरजेचं आहे. तर काय पात्रता असते त्यासाठी?
याच्यासाठी महत्त्वाची पात्रता आहे की 12वी विज्ञान त्याचं असणं गरजेचं आहे. म्हणजे 12वी सायन्स त्यांनी पास केलेलं असणं गरजेचं आहे. PCB, PCM काय असेल ते. आणि त्यानंतर त्याला राज्य सामायिक परीक्षा द्यावी लागते. म्हणजे आपण महाराष्ट्र राज्यासाठी जी CET परीक्षा होते ती द्यावी लागते. CET किंवा नीटचा जो स्कोर जास्त स्कोर असेल, जो पर्सेंटाईल जास्त असेल तो यासाठी ग्राह्य धरला जातो. म्हणजे 12वी विज्ञान अधिक MSCITचं स्कोर असं दोन्ही बघितलं जातं. पण मग CETचा स्कोर ह्या प्रवेशासाठी पकडला जातो.
बरं, आणि आपण मार्क्सचा जर विचार करायचा झाला तर अतिरिक्त जे मार्क्स आहे किंवा त्या गुणाधिकार जो आहे तो त्याचा विचार या ठिकाणी केला जातो का?
होय, जसं मी सांगितलं की CETचं पर्सेंटाईल बघितलं जातं, त्या व्यतिरिक्त जर त्यांची शेतजमीन असेल, त्याचं सातबारा जर त्यांच्याकडे असेल आईच्या नावाने किंवा वडिलांच्या नावाने किंवा आजोबांच्या नावाने, आईच्या वडिलांच्या नावाने, फक्त त्यांचं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट असणं गरजेचं आहे. तर ते सातबारा त्यांच्या नावाने असेल तर त्यांचे 12 अधिभार त्याचे वाढतात. त्याबरोबरच जर त्यांनी एखादा कृषी पदविकेचं शिक्षण घेतलेलं असेल, म्हणजे एक वैकल्पिक विषय असतो 11वी 12वीसाठी, तर तो कृषीशी संलग्न जर त्यांनी घेतला असेल तर त्याचे 12 पॉईंट्स त्याचे अधिभार त्याचे वाढतात. तसंच जर त्यांनी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याचं त्याच्याकडे क्रीडामध्ये जर त्यांनी काही प्रमाणपत्र मिळवलं असेल तर त्याचे 2 अधिभार त्याचे वाढतात. पण असे सगळे एकूण जे अधिभार वाढतात ते 20 अधिभार वाढू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त अधिभार वाढत नाहीत.
बरं, आता आपण शाखानिहाय विचार करूया. तर शाखानिहाय प्रवेश क्षमता ही किती आहे सर यामध्ये?
शाखानिहाय बघितलं तर कृषीची सगळ्यात जास्त संख्या आहे. 10,834 पदवीसाठी मुलं ॲडमिशन घेऊ शकतात. त्याबरोबर उद्यानविद्यामध्ये 892 जागा असतात. जर वनशास्त्रामध्ये घ्यायचं असेल तर 82 जागा आहेत. आणि जर त्यांना अन्नतंत्रज्ञानशास्त्रामध्ये घ्यायचं असेल तर 1400 जागा उपलब्ध असतात. त्याबरोबर जर बायोटेक्नॉलॉजीमध्ये घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी 940 जागा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि कृषी अभियांत्रिकीमध्ये जर शिक्षण घ्यायचं असेल तर 1144 जागा असतात. आणि जर त्यांना कम्युनिटी सायन्समध्ये घ्यायचं असेल, म्हणजे आपण म्हटलं सामुदायिक विज्ञान, तर त्याच्यासाठी 60 जागा उपलब्ध आहेत. अशा एकूण 16,052 जागा महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत की ज्याच्यासाठी जे 12वी विज्ञान उत्तीर्ण विद्यार्थी आहेत तर ते अर्ज करू शकतात.
नक्कीच. आता हे झालं जागांविषयी. आता एक प्रवेश पद्धती असते प्रत्येक विद्यापीठाची, नियम असतात, अटी असतात, तर त्या प्रवेश पद्धतीबद्दल काय सांगाल सर?
ही जी प्रवेश पद्धती आहे ती सगळी सेंट्रलाइज होते, म्हणजे केंद्रीभूत पद्धतीने होते. याच्यासाठी दोन वेबसाईट महत्त्वाच्या आहेत की www.ugagriadmission.in किंवा एक MCR नावाचं एक बोर्ड आहे www.mcr.org.in. तर ह्या दोन वेबसाईटवर जर त्यांनी आपला लॉग इन ID आणि पासवर्ड जनरेट केला तर त्यांना ते ऑनलाईन हा अर्ज भरावा लागतो आणि ऑनलाईन अर्ज भरून मग त्यांना पुढची प्रक्रिया करावी लागते.
प्रवेश करण्यासाठी अर्ज भरताना त्यासोबत साधारणतः कोणकोणती कागदपत्र जोडणं अत्यंत आवश्यक आहे?
त्याच्यासाठी तर एक तर 12वी विज्ञानचं त्यांचं जे मार्कशीट आहे ते लागतं, तसंच जे MSCITचं जे पर्सेंटाईलचं त्यांना जे प्रमाणपत्र मिळालं आहे ते जोडावं लागतं. आणि मी मगाशी सांगितलं की त्याचा अधिभार जो सातबाराचा अधिभार मिळतो तर तो नजीकचा जो सातबारा असेल, म्हणजे मार्चमध्ये जो सातबारा काढलेला असेल तर त्या सातबाराची प्रत लागते. त्याचे वडील किंवा त्याचे पालक जर कृषी विद्यापीठामध्ये काम करत असतील तर त्यांना 3% त्याच्यामध्ये आरक्षण आहे, तर त्यांचंही नोकरीमध्ये असल्याचं प्रमाणपत्र लागतं. आणि जर त्यांच्याकडे शेती नसेल तर त्यांना तहसीलदारचं शेती नसल्याचं म्हणजे भूमिहीन असल्याचं प्रमाणपत्र लागतं. आणि महत्त्वाचं म्हणजे जर डोमेसाईल सर्टिफिकेट लागतं की या राज्याचे ते अधिवास त्यांचा इथे आहे. आणि जर ते परराज्यात राहत असतील आणि त्यांचे पालक 3 वर्ष ह्या राज्यामध्ये महाराष्ट्रात राहत असतील तर तसं प्रमाणपत्र त्यांना जोडावं लागतं. तर हे प्रमाणपत्र त्यांना अपलोड करावं लागतं ओरिजिनल या वेबसाईटवर आणि मग आपण प्रवेशासाठी पात्र होता.
बरं, आता कृषी पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण जर आपल्याला बाहेरच्या राज्यात घ्यायचं असलं तर मग नेमकं काय करावं?
खूप छान विचारलं तुम्ही, कारण कृषी पदवी आपण आत्तापर्यंत बघितलं की महाराष्ट्रामध्ये किती संस्था आहेत, किती कृषी महाविद्यालय आहेत, पण एखाद्याला बाहेरच्या राज्यात घ्यायचं असेल तर त्यासाठी जी आमची वरिष्ठ जी संस्था आहे, आपण त्याला म्हणतो भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली, तर यांच्यामार्फतच बाहेरच्या राज्यामध्ये प्रवेश दिले जातात. त्यासाठी त्यांचीसुद्धा एक केंद्रभूत पद्धत आहे. त्याची वेबसाईट आहे www.nta.nic.in. तर या वेबसाईटवर पण लॉग इन ID आणि पासवर्ड जनरेट करून आपल्याला अर्ज भरावा लागतो आणि त्यानंतर मग आपल्याला कुठल्या राज्यामध्ये त्याच्या मेरिटप्रमाणे त्याचं प्रवेश निश्चित केला जातो.
बरं, आता आपण कृषी पदविकेचा विचार करूया. त्याच्यासाठी नेमकी काय पात्रता असणं आवश्यक आहे?
हां, कृषी पदविका म्हणजे आपण त्याला कृषीचा डिप्लोमा म्हणतो, म्हणजे मध्ये जो आपण पदविका देतो तर त्याच्यासाठी 10वी ही पात्रता आहे आणि कृषी पदविकेला त्याला जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्याला हा 3 वर्षाचा कोर्स असतो आणि तो पूर्ण इंग्रजी माध्यमामध्ये असतो आणि ते महाराष्ट्रामध्ये निम्नस्तर कृषी शिक्षण जी शाखा आहे त्याच्यामार्फत त्यांना प्रवेश दिला जातो.
बरं, आणि मग या कृषी पदविकेचा एकूणच जो अभ्यासक्रम आहे त्या डिप्लोमाचा, हा कोण राबवतं?
निम्नस्तर कृषी शिक्षण जी शाखा आहे त्यांच्यामार्फत हा अभ्यासक्रम राबवला जातो. महाराष्ट्रातले जे चारही कृषी विद्यापीठ आहेत त्यांच्याकडे निम्नस्तर कृषी शिक्षण हा एक विभाग आहे आणि त्यामार्फत हा कृषी पदविकेचा अभ्यासक्रम राबवला जातो.
बरं, आता जे विद्यार्थी 10वी होतील, ज्यांना कृषी पदविकेसाठी डिप्लोमासाठी अर्ज करण्याची इच्छा असेल तर त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
त्यांना अर्ज करायचा असेल तर त्यांना त्या त्या विद्यापीठामध्ये संपर्क करावा लागेल आणि त्या विद्यापीठामध्ये संपर्क केल्यानंतर त्यांना त्याच्या अर्ज तिथे मिळेल आणि त्यांना तो अर्ज भरावा लागेल आणि मग त्यांना तिथे प्रवेश निश्चित करता येईल.
कृषी पदव्युत्तर एक विषय आहे आणि आचार्य याच्यासाठी नेमकी काय प्रक्रिया आहे?
कृषी पदव्युत्तरमध्ये त्यांनी एकदा कृषी पदवी घेतली तर त्यानंतर त्यांना कृषी पदव्युत्तरसाठी प्रवेश घेता येतो. त्यासाठी सुद्धा केंद्रीकृत पद्धत आहे, म्हणजे त्यांना MSCET परीक्षा द्यावी लागते आणि त्या CETचा जो स्कोर असतो म्हणजे त्याच्यासाठी 50% जर पदव्युत्तर प्रवेशासाठी 50% गुण त्यांचे पदव्युत्तर पदवीचे असणं आवश्यक असतं आणि CETचे गुण असे 70-30 ते धरले जातात, म्हणजे पदवीचे गुण पदवी आणि अधिक ते CETचे गुण असं 70-30 त्याचं प्रमाण आहे. यासाठी त्यांना मग पदवीसाठी अर्ज केल्यानंतर चारही कृषी विद्यापीठामध्ये ते अर्ज करू शकतात आणि 39 पदव्युत्तर महाविद्यालय आहेत आणि 12 आचार्य पदवीचे महाविद्यालय आहेत आणि 39 पदव्युत्तर महाविद्यालयांमध्ये 1344 पदव्युत्तरसाठी जागा आहेत आणि आचार्यासाठी 254 जागा उपलब्ध आहेत.
बरं, आता आचार्य आणि पदव्युत्तर याच्यासाठी जो अभ्यासक्रम राबवला जातो विशेष करून ती विशेष महाविद्यालय कोणती आहे, काय सांगाल?
हां, आचार्य आणि पदव्युत्तरसाठी जसं आता मी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं सांगेल की तिथे पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट आहे की तिथे पदव्युत्तर पदवी आणि आचार्य अभ्यासक्रम राबवला जातो. त्याबरोबरच कृषी महाविद्यालय पुणे, कृषी महाविद्यालय धुळे आणि कृषी महाविद्यालय कोल्हापूर इथे सुद्धा पदव्युत्तर पदवी दिली जाते. तसंच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये अकोला इथे पदव्युत्तर आणि आचार्य पदवीचं शिक्षण दिलं जातं आणि कृषी महाविद्यालय नागपूर इथे पदव्युत्तर पदवीचं शिक्षण दिलं जातं. तसंच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये परभणीच्या कृषी महाविद्यालयामध्ये पदव्युत्तर आणि आचार्य दोन्हीचं शिक्षण दिलं जातं. आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली इथे पदव्युत्तर आणि आचार्य या दोन्हीचं शिक्षण ते घेऊ शकतात.
बरं, उच्च आणि तांत्रिक शिक्षणाच्या संधी कृषी विभागामध्ये कितपत आहे?
उच्च आणि तांत्रिक शिक्षणाच्या संधी खूप उपलब्ध आहेत. म्हणजे जर त्यांना परदेशात जायचं असेल तर त्यासाठी त्यांना खूप संधी उपलब्ध आहेत, कारण परदेशातल्या विद्यापीठामध्ये पण तुम्ही त्याच्यामध्ये अजून स्पेशलायझेशन करू शकता. जसं वाईन टेक्नॉलॉजी आहे किंवा ड्रोन टेक्नॉलॉजी आहे किंवा कृषीमध्ये AIचा वापर आहे, तर त्याच्यामध्ये ते स्पेशलायझेशन परदेशात जाऊनसुद्धा करू शकतात.
बरं, आता कृषी किंवा मुळात शेतकरी होणं किंवा शेती करणं ही तरुणांमध्ये ती ओढ कमी झाली आहे, ते शहराकडे वळत आहेत कारण की त्यांना संधी दिसत नाही. मग आपण शिक्षणाचा जर आपण विचार करायचा झाला तर आपण आपल्या तरुणांना, आपल्या विद्यार्थ्यांना काय सांगाल की कृषी क्षेत्र यामध्ये जे आपण म्हणालो की प्रगत मनुष्यबळ असणं गरजेचं आहे, तर ते जर झालं तर त्यांना पुढे भविष्यात काय काय संधीची दालनं खुली होतील?
आपण बघतोय की सगळ्या क्षेत्रामध्ये खूप क्रांती झाली आहे, पण आपण अजूनही आपल्याला अन्न लागणारच आहे. म्हणजे आपल्याला जगाचा पोशिंदा जो आपण म्हणतो की शेतकरी हा केंद्र बिंदू तो राहणारच आहे. मग त्याच्यासाठी शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान देण्यासाठी आपल्याला त्याच्यावर संशोधन करावं लागेल, त्याच्यासाठी प्रशिक्षित असं मनुष्यबळ तयार करावं लागेल आणि त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचावं लागेल. तर हे सगळं होताना आपल्याला प्रशिक्षण मनुष्यबळ लागणार आहे. त्यामुळे ज्या बियाणे कंपन्या असतील किंवा खताच्या कंपन्या असतील किंवा ज्या कीटकनाशकांच्या कंपन्या असतील, तर इथे आपल्याला प्रशिक्षित असं मनुष्यबळ लागणार आहे. तसंच पुढे शिक्षण देण्यासाठी पण आपल्याला चांगले शिक्षक पण तयार करावे लागणार आहेत आणि संशोधन पण त्यासाठी करावं लागणार आहे. जसं बायोटेक्नॉलॉजीमध्ये, जैवतंत्रज्ञानामध्ये असेल किंवा AIमध्ये असेल, तर हे कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला विविध संशोधन करून नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित करावं लागणार आहे, तरच आपण जास्तीत जास्त उत्पादन करू शकतो.
नक्की. आता गावाकडचे जे विद्यार्थी किंवा तरुण वर्ग आहे त्यांचा जसा शहराकडे ओढा आहे, तर केवळ तो शहराकडे न राहता आता परदेशाकडे पण आहे की मला परदेशात पण काहीतरी करायला मिळालं पाहिजे किंवा तिकडे जाऊन मी काही शिकून आलं पाहिजे किंवा तिकडे मला संधी हवी आहे.
होय.
तर मग कृषी शिक्षण घेतल्यानंतर परदेशात काही संधी आहेत का?
हो, निश्चितच. कृषी शिक्षण घेतल्यावर आपल्याला आंतरराष्ट्रीय काही कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था आहेत, जसं फूड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन आहे किंवा Indian international rice research institute आहे फिलिपाईन्स इथे, किंवा सिमिट म्हणून एक संस्था आहे जी मेक्सिकोमध्ये आहे. तर अशा संस्थांमध्ये पण आपल्या भारतीय बरेचसे तिथे आजही काम करत आहेत आणि त्या संस्थांमध्ये काम करण्याची संधी आपल्याकडे उपलब्ध आहे.
आता आपण एक प्राध्यापक म्हणून स्वतः शिकवतात शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी, या सगळ्यांमध्ये इकडे येण्याचा ओढा कितपत आहे असं आपल्याला वाटतं?
अजूनही आपल्याकडे कुठल्याही महाविद्यालयामध्ये प्रवेश जे आपण आता 16,000 मी तुम्हाला सांगितलं 16,052 ज्या जागा शिल्लक आहेत तर त्या पूर्ण क्षमतेने भरल्या जातात. आपण बघतोय आजूबाजूला की बरेचसे महाविद्यालय आता ओस पडलीत की त्या क्षेत्राकडे लोकांचा कल आता कमी झाला आहे. पण तसं कृषी क्षेत्राकडे होत नाही आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला अन्न हे लागणार आणि अन्न कोणीतरी तयार करावं लागेल. मग शेतकऱ्यांना आपल्याला नवीन तंत्रज्ञान देणं गरजेचं आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांचा ओढा अजूनही कृषी क्षेत्राकडे आहे.
अभ्यासाच्या दृष्टीने विचार करायचा झालं तर यामध्ये नवनवीन गोष्टी कशा येतात आणि त्या आपण कशा विद्यार्थ्यांमध्ये रुजवतात?
नवनवीन गोष्टी यामध्ये खूप येतात. जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलो की जैवतंत्रज्ञान आहे, की जैवतंत्रज्ञानामध्ये मग आपल्याला त्यामध्ये संशोधन करून अजून नवीन वाण कसे निर्माण करता येतील की ज्याच्याने कमी जागेमध्ये आणि जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला घेता येईल, जास्त उत्पन्न शेतकऱ्यांना मिळवून देता येईल. त्याबरोबरच आता आपण मनुष्यबळ आपल्याकडे कमी होत आहे कृषी क्षेत्रामध्ये काम करणारं प्रशिक्षित, तर त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी आपल्याला कृषी अवजारं काही नवीन निर्माण करावं लागतील, त्यासाठी आपल्याला चांगले कृषी अभियंते पण निर्माण करावं लागतील. तर हे प्रशिक्षण मनुष्यबळ केल्यावरच आपल्याला हे सर्व शक्य होणार आहे.
आता एक असा विषय असतो की कागदपत्र म्हणा किंवा पात्रता ही आपण सगळं बघून एक ठरवतो. तर कृषी या क्षेत्रात येण्यासाठी एका व्यक्तीमध्ये, विद्यार्थ्यामध्ये कोणते गुण असणं खूप गरजेचं आहे असं आपल्याला एक प्राध्यापक म्हणून वाटतं?
कृषीमध्ये येण्यासाठी तर त्याला प्रथम याबद्दल आवड असायला हवी की आपल्याला, आणि त्याच्यामध्ये काहीतरी उर्मी असायला हवी की आपल्याला कृषी क्षेत्रात चांगलं काम करून दाखवायचं आहे. कारण मी म्हटलं की याच्यामध्ये संशोधन पुढे आपल्याला नेणं गरजेचं आहे. संशोधन केलं तर आपण आपल्या आता आपण स्वयंपूर्ण आहोत की आपलं देशाचं जे कृषीचं उत्पादन आहे तर ते आज आपल्याकडे मुबलक प्रमाणामध्ये आहे. म्हणजे आपण आपल्या देशातल्या सगळ्या नागरिकांना आज आपलं अन्न आपण पुरवू शकतो. की एकेकाळी आपल्याकडे अशी परिस्थिती होती की आपल्याला बाहेरून अन्न मागवावं लागत होतं. अमेरिकेहून मिलो आला होता आणि आपण तो खात होतो. पण आता तसं नाही आहे, कारण आपण आता स्वयंपूर्ण झालो आहे आणि आपण आता पूर्ण देशाला आपण आपलं अन्न पुरवू शकतो.
नक्कीच. महिलांसाठी या कृषी शिक्षणात घेतल्यानंतर काय संधी आहे किंवा महिलांचा ओढा याकडे कितपत आहे आत्ता?
महिलांसाठी कृषी शिक्षणामध्ये भरपूर संधी उपलब्ध आहेत. कारण आपण आता बघितलं की नर्सरी ज्या उभ्या राहत आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा ग्रीन हाऊसमध्ये जी शेती केली जाते त्या महिला त्यामध्ये खूप अग्रेसर आहेत की कमी क्षेत्र जरी असेल तरी त्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं उत्पादन कसं घेता येईल. काही शेतकरी महिला आहेत की आमच्याकडे एक वनिताताई गुंजाळ म्हणून एक शेतकरी महिला होत्या की त्यांनी 1.5 एकरमध्येच त्यांनी सगळ्या जो आंतरराष्ट्रीय स्तरावरचा जो भाजीपाला आहे तो तयार केला होता आणि तो पूर्ण जे पंचतारांकित हॉटेल्स आहेत तर त्यांना पुरवला होता. तर अशा पद्धतीने महिला पुढे येत आहेत शेती क्षेत्रामध्ये, कारण त्यांचं योगदान मोठं आहे आणि त्या पुढे नेत आहेत हे काम.
माती आमची माणसं.
प्रात्यक्षिकांवर आपण किती भर देत आहात या शिक्षणामध्ये?
खूप छान विचारलं. आपल्याकडे प्रात्यक्षिकांमध्ये आपण कृषी शिक्षणामध्ये शेवटच्या वर्षामध्ये दोन भाग केलेले असतात. म्हणजे एका सेमिस्टरमध्ये त्यांना आपण गावामध्ये ठेवत असतो. म्हणजे त्याला म्हटलं जातं की रुरल ॲग्रिकल्चर वर्क एक्सपिरियन्स, म्हणजे त्याला कार्यानुभव, गावामध्ये कसं काम करावं, शेतकऱ्यांची भेट घेऊन शेती कशी केली जाते, त्याच्यामध्ये काय अडचणी येतात आणि मग त्या अडचणी आपल्याला कशा सोडवता येतील. मग त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या गटचर्चा घेणं असेल किंवा त्यांच्या चर्चासत्र घेणं असेल, त्यांचे प्रशिक्षण घेणं असेल, आणि मग तिथे त्या गावात विद्यार्थी राहिल्यानंतर त्याला जे 3 वर्षामध्ये त्याला जे अभ्यासक्रम शिकवला जातो तर तो त्याचा कसा वापर केला जातो, त्याचा अवलंब कसा केला जातो हे तो गावात गेल्यावर त्याला कळतं. त्यानंतर अजून 6 महिन्यांनी त्याला दुसरं एक आपण प्रात्यक्षिकाचं पण शिक्षण देतो. मग त्याच्यासाठी आपण 2 मॉड्यूल ठेवलेले असतात. त्या मॉड्यूलमध्ये ते त्या विद्यार्थ्यांकडनं त्या मॉड्यूलमध्ये काम करून घेतलं जातं. जसं मी सांगितलं की नर्सरीचं मॉड्यूल एक असतं किंवा जैवतंत्रज्ञानाद्वारे आपण एखादं तंत्रज्ञान तयार करण्याचं असतं किंवा एखादं सीड प्रोडक्शनचं मॉड्यूल असतं. तर असे विविध मॉड्यूलमध्ये त्याला प्रत्यक्ष काम करावं लागतं 6 महिने आणि त्यामुळे त्याला कळतं की आपल्याला काय करणं गरजेचं आहे. म्हणजे नुसतंच आपण त्याला पुस्तकी ज्ञान न देता त्याला कार्यानुभवाद्वारे सुद्धा ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो.
आणि ते फार गरजेचं देखील आहे की प्रत्यक्ष फील्डवर नेमकं काम कसं होतं किंवा केलं जाऊ शकतं हे त्याला त्याचा आवाका पण स्वतःचा लक्षात विद्यार्थ्यांना त्यामुळे येतो.
होय.
आता आपण पुन्हा आपल्या जी मुख्य विद्यापीठं आहे त्यांच्याकडे वळूया. जी 5 विद्यापीठं आपण सांगितली तर त्या प्रत्येकाचं जर वैशिष्ट्य शिक्षणाच्या बाबतीत सांगायचं झालं एक एक, तर तुम्ही कसं सांगाल ते?
प्रत्येकाचं वैशिष्ट्य म्हणजे आता मी मगाशीच आपल्याला म्हटलं की हे विभागनिहाय विद्यापीठ आहेत, म्हणजे तिथे त्या त्या विभागात जी पिकं घेतली जातात तर त्याच्यावर संशोधन होतं. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला त्या विभागामध्ये त्या ज्या पिकामध्ये संशोधन करण्याची आवड असेल, जसं महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये 256 पिकांवर काम केलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये द्राक्ष आहेत, डाळिंब आहे, परत गहू आहे, महत्त्वाच्या सगळ्याच पिकांमध्ये मका आहे, हरभरा आहे, सर्व पिकांवर काम केलं जातं. म्हणजे त्या विद्यार्थ्याला कुठल्या पिकामध्ये रस आहे त्याच्याप्रमाणे तो त्या विद्यापीठामध्ये आपला प्रवेश घेऊ शकतो. जसं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये भातावर जास्त संशोधन केलं जातं. भात आहे, आंबा आहे, चिकू आहे, तर ह्या मुख्य जी पिकं त्या त्या भागात येतात त्याच्यावर संशोधन केलं जातं. तसंच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलामध्ये कापसावर संशोधन केलं जातं, हरभऱ्यावर केलं जातं, सोयाबीनवर केलं जातं. म्हणजे त्याला जर सोयाबीनमध्ये संशोधक व्हायचं असेल तर त्यांनी त्या कृषी विद्यापीठामध्ये तो प्रवेश घेतो. तसंच डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे, इथे पण कापसावर संशोधन होतं, केळीवर संशोधन होतं, ज्वारीवर संशोधन होतं, बाजरीवर संशोधन होतं. म्हणजे त्या भागामध्ये जे पिकं घेतली जातात तर त्या पिकांवर संशोधन केलं जातं. म्हणजे त्या विद्यार्थ्याला जर त्या पिकांमध्ये आवड असेल तर तो त्या कृषी विद्यापीठामध्ये प्रवेश घेऊन तो संशोधक पुढे बनू शकतो.
बरं, आता जाता जाता आपल्या प्रेक्षकांना आणि जे तरुण वर्ग आहे, विद्यार्थ्यांना आपण कृषी शिक्षणातल्या संधी या विषयाला अनुसरून काय संदेश देणार आहात?
यासाठी महत्त्वाचं आहे की मी मगाशी म्हटलं की MCR ही यांच्यामार्फत ही प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. तर त्यासाठी आपल्याला ती MCRची जी वेबसाईट आहे www.mcr.org.in ही वेबसाईट बघणं गरजेचं आहे. त्याच्यावर त्यांचं माहिती पुस्तक येतं. तसंच एक ugagriadmissions.in ही एक संकेतस्थळ आहे. तर ह्या दोन संकेतस्थळं त्यांनी बघणं गरजेचं आहे. म्हणजे त्याच्यावर त्यांना इत्थंभूत माहिती मिळेल आणि ते माहिती पुस्तक बघून मग ते ऑनलाईन त्या प्रवेशसाठी सज्ज होऊ शकतात.
म्हणजे एकूणच कृषी या शिक्षणामध्ये खूप संधी दडलेल्या आहेत आणि त्याचा उपयोग त्यांनी करून घ्यावा. कारण आपण एक वाक्य खूप छान म्हटलं की अन्न ही रोजची गरज आहे, ते रोज लागणार आहे, त्यामुळे त्या गरजेप्रमाणे या संधीही रोज उपलब्ध होतील अशाच नक्की आहेत.
होय,
आज आपण इथे आलात आणि फार छान पद्धतीने आमच्या शेतकरी बांधवांना, भगिनींना आणि विद्यार्थ्यांना समजून सांगितलं, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद.